नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक भरतीविषयी महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मुंबई उच्च न्यायालयामध्ये शिक्षक भरतीबाबत याचिका दाखल झालेली आहे. याचिकाकर्ते विठ्ठल सरगर यांचं काय म्हणणं आहे ते आपण पाहूया. कोणत्या जिल्हा परिषदांमध्ये जागा नाही आहेत त्या जिल्ह्यांची नावं जाणून घेऊया. कोणत्या जिल्हा परिषदांची बिंदू नामावली अद्ययावतीकरणाचं काम चालू आहे ते आपण माहिती पाहूया. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो बघा, सात जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये जागा रिक्त नसल्याने संबंधित शाळांच्या प्राथमिक शिक्षण विभागात भरती होणार नसल्याचे स्पष्ट झाले. मित्रांनो बघा, नीट या ठिकाणी शब्द जर अर्थ जर आपण काढला तर फक्त प्राथमिक विभागात जागा नाही आहेत मित्रांनो, माध्यमिक किंवा संस्थांमध्ये त्या जिल्ह्यामध्ये जागा आहेत. त्यामुळे असं समजू नका की त्या जे त्या जिल्ह्यामध्ये, आता मी ज्या जिल्ह्यांची नावं सांगणार आहे की त्या जिल्ह्यांमध्ये कोणत्याच प्रकारच्या जागा नाहीत किंवा त्या जिल्ह्यामध्ये भरतीच होणार नाही, तर असं नाही आहे. संपूर्ण कोकण विभागातील शिक्षकांच्या बिंदू नामावलीचे काम अपूर्ण असल्याची माहिती सूत्रांनी दिली. त्यामुळे राज्य सरकारच्या बहुचर्चित शिक्षक भरतीबाबतची घोषणा फोल ठरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मित्रांनो, शिक्षक भरतीबाबत असलेली घोषणा ही फोल ठरणार नाही, मात्र या ठिकाणी थोडासा वेळ लागू शकतो किंवा एक दोन दिवस थोडेसे पुढे जाऊ शकतात. मात्र शिक्षक भरती कसल्या परिस्थितीमध्ये या महिन्यामध्ये उरकणारच आहे आणि ती पूर्ण होणार आहे, कारण त्या दृष्टीने प्रयत्नाचे प्रयत्न सगळे प्रशासनाचे चालू आहेत. याचिकाकर्ते विठ्ठल सरगर काय म्हणतात बघा, त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका टाकण्याचं कारण काय बघा. त्यांचं असं म्हणणं आहे की शिक्षक भरतीबाबत राज्य सरकारला गांभीर्य नसल्याचे गांभीर्य नसल्याने मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. शिक्षणाधिकारी त्यांचे काम योग्य पद्धतीने करीत नसल्यानेच शिक्षक भरतीला उशीर होत असून बिंदू नामावलीची कामे अपूर्ण असून रिक्त पदांची संख्या समोर येत नाही. शिक्षण आयुक्तांनी त्या शिक्षणाधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी अनेक उमेदवारांची मागणी आहे. विठ्ठल सरगर याचिका करते. मित्रांनो, कोणत्या जिल्हा परिषदांमध्ये जागा नाही आहेत आपण त्यांची नावं एकदा फक्त वाचून घेऊया. राज्यातील नागपूर, अमरावती, अकोला, वाशिम, लातूर, ठाणे, बीड या सात जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद बघा, महानगरपालिका, नगरपालिकांच्या शाळांमध्ये प्राथमिक विभागात प्राथमिक विभागात मित्रांनो शब्द या ठिकाणी लक्षात घ्या, प्राथमिक विभागात जागा नाही, त्यामुळे शिक्षक भरती त्या जिल्हा परिषदमध्ये होणार नाही प्राथमिक विभागात मित्रांनो. मात्र खाजगी अनुदानित शाळांमधील बिंदू नामावली पूर्ण झाल्यावर तेथील रिक्त जागांची माहिती होईल अशी माहिती शिक्षण विभागांची सूत्रांनी दिलेली आहे. यासोबत पुणे, कोल्हापूर, सोलापूर, सातारा आणि सांगली बघा त्यांनी पाच जिल्ह्यांचे नाव घेतलेले आहेत. जिल्ह्यातील बिंदू नामावलीचे काम अपूर्ण आहे असं म्हटलं. मित्रांनो, मात्र या जिल्ह्यांची बिंदू नामावली ही पूर्ण केली जाईल, कारण ते काम आता प्रगतीपथावर आहे. लवकरात लवकर शिक्षक भरतीला मुहूर्त मिळणार आहे आणि शिक्षक भरती लवकर होणार आहे. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी या चॅनल सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.